पेरियार ललाई सिंह यादव यांच्या जयंतीनिमित्त पेरियार ई व्ही रामास्वामी यांच्या महाराष्ट्रातील पहिल्या पुतळ्याचे अनावरण एक सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजता होणार आहे महाराष्ट्र कॉलेज वाळू छत्रपती संभाजीनगर येथे या पुतळ्याचे अनावरण होणार आहे अशी माहिती आज सुनील वाकेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे मागच्या सहा सात महिन्यापूर्वीपासून किंवा वर्षभरापासून संपूर्ण देशभर अबकी बार चारशो पार आणि एकोणीसशे पंचवीसच्या स्थापनेनंतर शंभर वर्ष संघाला होत आहेत आणि संपूर्ण देशभर आम्ही हिंदू राष्ट्र बनणार मनुस्मृती लावणार संविधान नष्ट करणार ह्या ज्या वल्गना गोष्टी चर्चा होत होते याच्यातून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा उद्विग्न होत होता परेशान होत होता अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे कुठली विचारधारा कुठल्या शस्त्राच्या आधारे आपण लढू शकतो जर मनुस्मृती लागू झाली तर आम्ही काय केलं पाहिजे हा विचार करता करता पेरियार यांचे पुस्तक माझ्या हाती लागले आणि पेरियारच्या विचारसरणीतून मला समजलं थोस, की आता रे रॅडिकल आंबेड राइट जे ठोस त्वशास उत्तर देऊ शकतात किंवा विषमतेला नष्ट करण्यासाठी कुठल्या विचारात पावर आहे हे सुचल्यामुळं पेरियार रामास्वामी हे त्याच्यावरचं एक सळेतोड औषध मला सापडलं आणि यांचा विचार यांचा पुतळा जर आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू शकलो तर ह्या प्रेरणा स्त्रोत लोकांना देऊ शकतो असा विचार करून पेरे रामास्वामी यांचा पुतळा मी महाराष्ट्र कॉलेज येथे उभारला आणि त्याचं उद्घाटन एक तारखेला करत येत्या एक तारखेला रविवारी पेरियार आर सिंग यांच्या जयंतीनिमित्त दुपारी साडे अकरा वाजता वाळूज परिसर या महाराष्ट्र कॉलेजच्या प्रांगणामध्ये या पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे यासाठी तामिळनाडूचे ज्या तामिळनाडू म्हणजे पेरियार यांची भूमी इथले पॅन्थरचे खासदार तिरुमा वलंग तसेच स्वामी प्रसाद मोर्या जे उत्तर प्रदेशचे ज्यांचं मोठं काम या सामाजिक चळवळीमध्ये आहे त्यानंतर जे माजी मंत्री राहिलेले आहेत आदरणीय राजेंद्र पाल गौतम जे आता आंबेडकर मिशन चालवतात हे या उद, पुतळाच्या उद्घाटनासाठी येणार आहे त्यानंतर हैदराबाद विद्यापीठाचे एक स्कॉलर आहे गणेशवर हे या ज्या ज्यांचं पेरियरवर काम आहे ते येणार आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की बिहारचे विरोधी पक्षनेता माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव सुद्धा या परिषदेशी येत आहेत आणि अशा अनेक संघटना आहेत मग ते बी एस पी असेल बामसेबचे लोक असतील आंबेडकर मुवमेंट किंवा समतेचे जे जे लोक विचार करतात विचार चालवतात त्यांच्या संघटना व पक्ष काम करतात अशा सगळ्या लोकांना आपण निमंत्रित केलेले पुरोगामी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला की प्रवीण दादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष ते येत आहेत श्रावणजी देवरे जे ओबीसीवर त्यांचं खूप चांगलं काम आहेत ते येत आहेत विद्रोही साहित्य चळवळ चालवणारे पार्थ पोळके येत आहेत तसंच ओबीसीचे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आदरणीय ओबीसी संघाचे सेलचे अध्यक्ष राज राजापूरकर येत आहेत